नमस्कार, आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दोन शब्द आहेत, एक अजागळ आणि दुसरा गलथान. हे दोन शब्द कुठून आले? म्हणजे आपण बरेचदा हे शब्द वापरतो, कसा दिसतोय अजागळ, किंवा तिथला कारभार कसा आहे, एकदम गलथान कारभार आहे. तर कुठून आले हे शब्द? तर अजा हा संस्कृत शब्द आहे. संस्कृतमध्ये अजा म्हणजे बकरी किंवा शेळी. तर बकरी, शेळी, बोकड, बकरा हे जे प्राणी असतात यांना गळ्याच्या बाजूला दोन मोठ्या मांसग्रंथी असतात स्तनासारख्या, पण त्यातनं दूध वगैरे अजिबात येत नाही, त्याचा काहीच उपयोग नसतो आणि त्यामुळे ना ते खूप असं बेंगरूळ दिसतं, अव्यवस्थित दिसतं, टापटीप नाही दिसत. त्यावरनं हे दोन शब्द आले, अजागळ आणि गलथान. म्हणजे एखादा माणूस टापटीप नसेल, व्यवस्थित नसेल तर तेव्हा आपण म्हणतो की कसा दिसतोय अजागळ आणि गलथान कारभार. तर अजागलस्तन असा शब्द तयार झाला आणि त्याच्यावरनं हे दोन शब्द मराठीत आले, अजागळ आणि गलथान. कशी वाटली तुम्हाला ही माहिती? इंटरेस्टिंग वाटली का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.